अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी सोहेल नन्नुमिया महापुळे. प्रथमतः मी पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहे आणि गेले 10 ते 15 दिवस आम्ही चांगला प्रचार करत आहे. तर आम्हाला चंदीभाई आणि मी स्वतः उमेदवार, माझ्याबरोबर सुरेखा साळुंखे, आम्हाला लोकांचा चांगला पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे या प्रचारात आम्हाला लोक चांगले प्रतिसाद देत आहे. त्या प्रतिसादामुळे आमचा विजय पक्का निश्चित आहे. या निवडणुकीला सामोरे जाताना मागच्या काही वर्षामध्ये जे प्रभागामध्ये काही कामं राहिली आहेत, ते काही गटारे, उद्यानं आणि सुशोभीकरणाचे काही काम राहिले असेल तर ते आम्ही सुशोभीकरण करून चांगल्यात चांगलं लोकांना प्रभागामध्ये सोयीस्कर असे सोय करून देऊ. त्याचप्रमाणे इथे लाईटची समस्या आहे, पाणीची समस्या आहे, तसेच हॉस्पिटलच्या काही समस्या आहे, ते आम्ही चांगल्यात चांगलं सोडवण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या 2 तारखेला महायुतीच्या नगराध्यक्षसह सर्व नगरसेवकांना जास्तीत जास्त मताने विजय करून आम्हाला काम करण्याची संधी द्या.